नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता बऱ्याच दिवसापासून मी ब्लाऊज शिवायचा व्हिडिओ घेऊन आली नाही, तर आजचा व्हिडिओ मी ब्लाऊज शिवायचा आहे. आता मी हा ब्लाऊज शिवायच्या अगोदर साडीमधून ब्लाऊज कट न करता हा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे मी शिवत आहे, थोडंसं दाखवत आहे तुम्हाला आणि पूर्ण डिटेल्समध्ये मी व्हिडिओ दाखवत नाही, ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आता इथं घेतलेला मी ब्लाऊज बघू शकता तुम्ही, 36 साईजचा 4 टक्स ब्लाऊज आहे. तर मी इथं ब्लाऊज हा कट करून घेतलेला नाही, साडी आहे ती अखंड साडी घेतलेली आहे आणि अगोदर मी अस्तर कट करून घेतलेला आहे. जसं की मला मेजरमेंट हवा आहे तसं मी अस्तर कट करून घेऊन मग त्याच्यावरती मेन ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथं मी अशा पद्धतीचा ब्लाऊज का कटिंग करत आहे ते मी सांगते. कारण काय होत होतं, ब्लाऊजला मला किती कपडा पाहिजे होता तेवढाच मला कट करायचा होता आणि मी अगोदर जर ब्लाऊजमधून पीस कट करून घेतला असता तर एक्स्ट्रा मला साडीमध्ये सुद्धा थोडासा कपडा एक्स्ट्रा पाहिजे होता. त्यासाठी मग मी काय केलं, अगोदर साडीमधून कपडा कटच केला नाही, म्हणजे ब्लाऊज पीस कट केला नाही. जेवढा मला कपडा हवा होता त्याचप्रमाणे मी कट करून घेतला. आता इथं झालं काय, तर पाठीमागचा भाग कट करून घेतला व्यवस्थित, समोरचा भागसुद्धा मी व्यवस्थित कट करून घेतला. पण बाही कटिंग करते वेळी काय होत होतं, कपडा हा जास्त प्रमाणात लागत होता, म्हणजे बाहीला जास्त कपडा लागतो, त्यामुळे दोन्ही बाही काढायचं म्हटलं तर डबल कपडा हा भरपूर लागत होता. त्यासाठी मग मी थोडंसं एक्स्ट्रा कपडा लावण्यासाठी मी थोडंसं कमी करून इथं कट करून घेत आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे एक्स्ट्रा थोडासा बाहीला मी जोड देणार आहे. आता इथं बघू शकता तुम्ही पाठीमागच्या भागाला जो भाग कट करून घेतला आहे तिथं धारी आहे, त्यामुळे मी ह्या धारीचा वापर बाहीच्या साईडला करणार आहे. आता मला अजून थोडा जास्त कपडासुद्धा मी साडीमध्ये ठेवू शकले असते, पण बाहीमुळे थोडा जास्त कटिंग झाला. एक 10-15 सेंटीमीटर तर साडी मला एक्स्ट्रा मिळाली आहे अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग केल्यानंतर. आणि तुम्ही सुद्धा ही आयडिया वापरू शकता जर तुम्हाला साडीमध्ये कपडा शिल्लक ठेवायचा असेल आणि तुम्हाला जर साडीमधून पूर्ण ब्लाऊज पीस काढायचा नसेल तर तुम्ही ही आयडिया वापरू शकता. बघा आता मी कट केलेला ब्लाऊज हा 36 साईजचा होता, त्यामुळे मला जेवढा ब्लाऊज पीस लागणार होता तेवढा मी कट करून घेतला आणि एक्स्ट्रा बघू शकता तुम्ही, म्हणजे साईड पदर जरी लावत असाल तर तुम्ही साईड पदर खूप कमी दिसू शकतो. एक 10-15 सेंटीमीटरमुळे थोडीशी साडी जास्त होते, त्यामुळे ही तुम्ही आयडिया नक्की वापरा. आता इथे ब्लाऊज तर सर्वांनाच शिवायला येतात, पण एक महत्त्वाच्या 2 टिप्स देणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आता ही क्रॉस पट्टी बऱ्याच जणांना जोडायला जमत नाही आणि येतसुद्धा नाही, त्यामुळे मला कमेंट आली होती, त्यामुळे कशा पद्धतीने जोडायची नक्की बघा. आता इथं मी घेतलेला ब्लाऊज पीसचा भाग आहे आणि वरच्या साईडला मेन जो ब्लाऊज पीसचा भाग आहे त्याची क्रॉसपट्टी आणि आतल्या साईडला मी अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे आणि जो मधला टक्स आहे तो त्या क्रॉसपट्टीमध्ये घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची. आता बरेच जण याला क्रॉसपट्टी म्हणतात किंवा आसनपट्टी, काहीतरी बरेच असे शब्द वापरले जातात, पण आमच्याकडं क्रॉसपट्टी म्हटलं जातं, त्यामुळे मी क्रॉसपट्टी म्हणत आहे. आता एक साईडला शिलाई मारून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही आतमधला जो कपडा होता तो पूर्ण फोल्ड करून घेतला आणि दुसऱ्या साईडला सुद्धा मी शिलाई मारून घेतली. आता बऱ्याच जणांना हे अशी क्रॉसपट्टी जोडायला जमत नाही, बाहेरच्या बाजून लावतात, मग आतल्या बाजूला ती शिलाई दिसून येते, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने क्रॉसपट्टी ब्लाऊजला नक्की तयार करा आणि दोन्ही साईडला डबल शिलाई मारून घ्यायची, कारण पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते त्यामुळे. आणि हा भाग असा बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचा. इथं बघू शकता तुम्ही पूर्ण फिनिशिंग येतं आणि आतमध्ये शिलाई जाते, अजिबात बाहेरच्या साईडला ती शिलाईसुद्धा दिसून येत नाही. आणि एक्स्ट्रा जर कपडा होत असेल तर कट करून घ्यायचा. तर इथं मी अगदी सोप्या पद्धतीने क्रॉसपट्टी कशी तुम्ही जोडू शकता ते मी दाखवले आहे. यानंतर काचपट्टी कशी जोडायची बघा. इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने वरच्या साईडला ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने फोल्ड न करता तुम्ही काय करायचं आहे बघा, अशी ठेवून घ्यायची आणि आतल्या बाजूला थोडीशी फोल्ड करायची आणि शिलाई मारून घ्यायची. आता ही काचपट्टी आहे त्यामुळे वरच्या साईडनं लावून घेऊन आतमध्ये फोल्ड करायची. आता हा भाग असा ओढून घ्यायचा, त्यामुळे पूर्णपणे फिनिशिंग येतं. कपडा हा आतमध्ये फोल्ड केला जातो आणि त्याच्यावरती एक टॉप शिलाई मारून घ्यायची. म्हणजे काच बटन पट्टीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने जोडून घ्यायची. पूर्ण साईडच्या बाजूला म्हणजे कमरेच्या बाजूला खूप छान असं फिनिशिंग दिसतं. आता हा कपडा अशा पद्धतीने परतून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. क्रॉसपट्टी कशी जोडायची आणि काच बटन पट्टी कशी जोडायची ते मी दाखवत आहे. तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ मी पूर्ण डिटेल्समध्ये घेऊन येईल. आता इथं तुम्हाला बघू शकता मी आतमध्ये फोल्ड करून दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे जी बटन पट्टी आहे ती कपड्याच्या आतल्या बाजूला जोडून घ्यायची आणि वरच्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आता इथं बघू शकता तुम्ही मी कपड्याच्या आतल्या बाजूला जोडून घेत आहे आणि कपडा हा डबल फोल्ड घेतलेला आहे, 3 इंच रुंदीला घेतलेला आहे.
आणि अशा पद्धतीने बटन पट्टीसुद्धा जोडून घ्यायची. ब्लाऊजला तुम्ही क्रॉस पट्टी कशी जोडता आणि काच बटन पट्टीसुद्धा कशी जोडायची तो व्हिडिओ बनवा असा मला कमेंट आली होती, त्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं अस्तर आणि मेन ब्लाऊज मी त्याच्यावरती silaaee मारून घेतली, म्हणजे जोडून घेतला कपडा. आणि एकदा तुम्ही काय करायचं, फिटिंग करते वेळी किंवा पायपिंग करते वेळी दोन्ही भाग सेम आलेत का एकदा चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग तुम्ही शोल्डर जोडायचं, गळा जोडायचा. दोन्ही भाग सेम आलेत, पाठीमागचा पुढचा सुद्धा भाग चेक करून बघायचा आणि त्यानंतरच मग फिटिंग करून घ्यायची. आता इथं अजून एक महत्त्वाची टिप्स देते तुम्हाला. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा भाग तयार झालेला आहे, म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे तो 1 इंच थोडासा लांब झालेला आहे, म्हणजे अर्धा इंच बघू शकता तुम्ही. आता कशा पद्धतीने तुम्ही तो भाग तयार करून घ्यायचा बघा. अशा पद्धतीने एका साईडनं हाताच्या बाजूने एकदा चेक करून घ्यायचं आणि कमरेच्या बाजूने एका चेक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीची जो भाग लांब होत आहे त्या बाजूला अशा silaaee मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा भाग कट करून घ्यायचा. म्हणजे इथं पाठीमागचा भाग माझा एक्स्ट्रा होत आहे, त्यासाठी मग मी आतल्या बाजूने थोडीशी silaaee मारून घेतली. अशा पद्धतीने जर तुम्ही चेक करून घेऊन फिटिंग करून घेत असाल तर आर्मोल्स वगैरे ब्लाऊजचे व्यवस्थित सेंटरमध्ये येतात, अजिबात वरती खाली होत नाही. आता इथं बघू शकता दोन्ही भाग सेम झालेले आहेत. आता ही तुम्हाला टिप्स कशी वाटली नक्की सांगा आणि ही टिप्स तुम्हाला माहीत होती का तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता याच्यावरती मी दोन्ही साईडला सरळ बाजूने अगोदर silaaee मारून घेतली आणि उलट्या साईडनं सुद्धा म्हणजे ब्लाऊजच्या परतून सुद्धा silaaee मारून घेतली आणि अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही 36 साईजचा पोर्टक्स ब्लाऊज तयार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीमधला ब्लाऊज पीस कट न करता तुम्ही साडीमध्ये सुद्धा थोडासा शिल्लक कपडा उरेल अशा आयडियाने अशा पद्धतीचा ब्लाऊज तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि महत्त्वाच्या क्रॉस पट्टी जोडायची, काच बटन पट्टी आणि ब्लाऊजला जर फिटिंग करते वेळी एका साईडचा जर भाग लांब होत असेल तर तुम्ही कोणती टिप्स वापरू शकता तेही मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा व्हिडिओ माझा तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.